नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या विजयाचा डोंगरकडा येथे जल्लोष. महायुतीचे उमेदवार तथा कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी एकतीस हजार जास्त मते घेऊन विजय झाल्याचे कळताच डोंगरकडा येथील कार्यकर्त्यांनी कळमनुरी तहसील कार्यालयासमोर गुलाल उधळून जल्लोष साजरा केलाय. तसेच डोंगरकडा फाटा व गावात फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये व गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. कळमनुरी आमदार संतोष बांगर हे दुसऱ्यांदा निवडून आल्याने डोंगरकडा गावातील नागरिकांत व कार्यकर्त्यांत उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
रामजी पाटील शिंदे, वसपळ. मी पासून शाखा प्रमुख आहे, सैन्याचे काम करतो, तरी आपल्या मी चार पाच आमदार खासदार असे आपल्या तालुक्यात जिल्ह्यात निवडून दिलेले आहेत, तरी असा संतोष बांगर सारखा नेता आणखीन बी मी नाही पाहिला. त्यांची काम भरपूर का खेड्यापाड्यानं आमच्या वसपळीचं सुद्धा तीस लाखाचं काम दिलेलं आहे आणि आणखीन पन्नास लाखाचं काम देतो म्हणले, जवळा ते वसपळ सुद्धा रोड करतो म्हणले, असं मी त्यांना बोलून संपवतो.
महेंद्र नांगरे. मी असं सांगू इच्छितो की या कळमनुरी मतदारसंघामध्ये आजपर्यंत भूतोना भविष्य असं कार्य आमदार संतोषजी बांगर साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून आज लाखाच्या वरून आज त्यांना लोकांनी पसंती केलेलं आहे आणि या पद्धतीनं लोकांनी जसं हे केलं, पसंत केलं, त्याच पद्धतीनं पुढे सुद्धा अशा पद्धतीनं कामं करतील जे विकास कामं आजपर्यंत झालेले नाहीत आणि ज्या विकासाची कामाची गरज आहे ते आमदार संतोष दादा बांगर निश्चितच करतील. जनतेनं त्यांचा हात बळकट केला आणि हो जनतेनं त्यांचा हात बळकट केला.
तुम आगे बढ़ो.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा संतोष बांगर हे निवडून आलेले आहेत, तर त्यांच्याविषयी आपली काही प्रतिक्रिया?
संतोष बांगर साहेबांचा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय असून सर्वसामान्य जनतेने मोठ्या प्रमाणात मतदान देऊन मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना विजयी केले आहे.
बांगर साहब तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम आपलं नाव?
माझं नाव गजानन दत्तराव अडकिने असून मी डोंगरकडा येथील रहिवासी असून येणाऱ्या काळामध्ये आम्ही पप्पूभाऊ अडकिने यांच्या नेतृत्वाखाली, माननीय संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली डोंगरकड्याचा विकास केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. प्रत्येक गोष्टीबद्दल आम्ही वेगवेगळे भागातून विकास केलेला आहे आणि डोंगरकड्यामध्ये फक्त आणि फक्त आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच मतदान मागितलेलं आहे. आमचे माननीय संतोषदादा बांगर कोणताही जातीभेद न करता सर्वांगीण विकास करण्यासाठी पुन्हा एकदा संतोषदादा बांगर यांना विजयी केल्याबद्दल सर्व जनतेचे व तसेच डोंगरकडा नगरीमधून भरघोस मतदान दिल्याबद्दल सर्व डोंगरकडा नगरीवासियांचे पुन्हा एकदा भरघोस आभार व्यक्त करतो.